पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. गजानन बाबा धन्य तुझे नाव रे, गजानन बाबा धन्य तुझे नाव रे. आलो मी शरण आता हा केला तू धाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे. प्रगट दिनाला तुझी यात्रा भारी, दर्शन येती भक्त नर नारी. प्रगट दिनाला तुझी यात्रा भारी, दर्शनाला येती भक्त नर नारी. परी मज भारी या संसाराची हावरे, परी मज भारी या संसाराची हावरे. आलो मी शरण आता हा केला तू धावरे. गजानन बाबा धन्य तुझे नाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे. संसार आधीन मन माझे झाले, प्रपंच सुखाने मन बहकले. संसार आधीन मन माझे झाले, प्रपंच सुखाने मन बहकले. दुःखाच्या ह्या देही मग पडते हे धाव रे, दुःखाच्या या देही मग पडते हे धाव रे. आलो मी शरण आता हा केला तू धाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे. गजानन बाबा धन्य तुझे नाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे. भवसागरात मी उडाया लागलो, मोह माया संगे पुरा वाया गेलो. भवसागरात मी उडाया लागलो, मोह माया संगे पुरा वाया गेलो. येऊन तारली तू प्रपंचाची नाव रे, येऊन तारली तू प्रपंचाची नाव रे. आलो मी शरण आता केला तू धाव रे. गजानन बाबा धन्य तुझे नाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे, आलो मी शरण आता हा केला तू धाव रे. गजानन महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.